मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर राज्य सरकारच्या ढेपाळलेल्या आणि भ्रष्ट कारभाराला वळण देण्यासाठी विविध योजनांचा आढावा घेऊन उपाययोजना सुरू केल्या. शंभर दिवसांचा टप्पा ठरवून शासन गतिमान करण्याचा प्रयत्न सुरू केला, परंतु महायुतीमधील शिंदे गटातील मंत्री आणि त्यांच्या अधिकाऱ्यांची लॉबी अद्याप मुख्यमंत्री देवाभाऊंची तळमळ समजून घेत नसल्याचं दिसून येतं आहे, अशी चर्चा नागरिकांत सुरू आहे. महसूल खातं हे राज्याचं प्रतिबिंब असतं, कारण प्रत्येक योजनेचे नियंत्रण जिल्हाधिकारी यांच्या हातात असतं. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी एक दिवस तर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी दोन दिवस दर महिन्याला अचानक क्षेत्रभेटी देऊन खालच्या स्तरावर नेमकं काय चाललं आहे, गौण खनिज उत्पन्न, नैसर्गिक आपत्ती, विविध योजना यावर लक्ष केंद्रित करून लोकांचा अभिप्राय घेऊन खालील कार्यालयात अधिकारी उपस्थित असतात का याची पाहणी करावी, असे आदेश एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केले. परंतु ज्यांनी या क्षेत्रभेटी द्यायची ते आपल्या कार्यालयातच उपस्थित नसतात. बदलापूर शहरात नैसर्गिक आपत्ती निर्माण होईल असे उल्हास नदीत भरणी सुरू असताना, अनेकांचे आंदोलन सुरू असताना कोणी महसूल अधिकारी तिथे फिरकला नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवाभाऊ यांची तळमळ हे अधिकारी दुर्लक्ष करतात अशी भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. अंबरनाथ तालुक्यातील महसूल विभागात कोणी क्षेत्रभेटी दिली आहे असं कुठं दिसले नाही, कारण यामध्ये लोकांशी संपर्क करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, पण सगळी यंत्रणा सातत्यानं वेगळ्याच अर्थपूर्ण कामात गुंतली असल्याने याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, पण शासकीय अधिकारी सामान्य नागरिकांना योग्य प्रतिसाद देत नाहीत अशी तक्रार सगळीकडे होते आहे. उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार सामान्य नागरिकांना भेटायला तर सोडाच, एकतर कार्यालयात गैरहजर असतात आणि असले तरी सुनावणीच्या नावाखाली लोकांना टाळतात अशी तक्रार राजकीय वर्तुळात होते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना त्यांचे सरकार सामान्य जनतेसाठी काम करणारे आहे अशी भावना निर्माण करण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे, पण प्रशासन आणि त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी हे त्यात कमी पडत आहेत अशी नाराजी नागरिक व्यक्त करत आहेत.